आमदार विलास भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त पैठण शहरातील नेहरू चौक परिसरात माजी नगरसेवक तथा आमदार विलास भुमरे यांचे कट्टर समर्थक अझीम कट्यारे यांनी सर्वधर्मीय नागरिकांसाठी मोफत नेत्ररोग शिबिराचे आयोजन केले होते. मात्र नेत्र शिबिरमध्ये आलेल्या गोरगरीब कष्टकरी नागरिकांकडून चक्क 200 रुपये घेतल्याचा धक्कादायक प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी तथा असंतोष पसरला असून एकीकडे आमदार विलास भुमरेंच्या नावाखाली 4 जुलै रोजी मोफत नेत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्यानं या शिबिराचा गरजवंतांनी लाभ घेण्याचे आवाहन माजी नगरसेवक अजीम कट्यारे यांनी सोशल मीडियावर केल्यानं असंख्य ज्येष्ठ महिला पुरुषांनी या शिबिरात लाभ घेतला. तपासणी केल्यावर या नागरिकांना शिबिराच्या नावे चक्क 200 रुपये मागणी केल्याचा प्रकार घडला असून ज्या नागरिकांकडे पैसे नव्हते त्यांनी हात उसनेवारी पैसे घेऊन शिबिर आयोजकाला दिले आहे. या घटनेमुळे रुग्ण व त्याच्या नातेवाईक मित्र परिवारामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. याचा फटका आगामी होऊ घातलेल्या पैठण नगर परिषद निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
पैठणचे लोकप्रिय आमदार आदरणीय विलास बापू भुमरे यांचा वाढदिवस होता.
हो.
या वाढदिवसानिमित्त पैठण नेहरू चौक परिसरामध्ये माजी नगरसेवक अजिमभाई कटारे यांनी मोफत नेत्र शिबिराचं आयोजन केलं होतं.
हो. जी हो.
तर या संदर्भात आपल्याकडून त्यांनी काही पैसे घेतले असल्याची पैठण शहरामध्ये चर्चा होत आहे, ती खरं आहेत का?
हो, आहे, बरोबर, खरं आहे ते. ते म्हणले तुम्हाला 200 रुपये तुम्ही द्या, येण्या जाण्याचा खर्च आहे एवढं म्हणून ते आमच्याकडून 200-200 रुपये घेतले. आम्ही तिथं त्यांना 200 रुपये देऊन आम्हाला चिठ्ठी त्यांनी असं कुठं यायचं कुठं जायचं असं म्हणून चौकातून रिक्षात आपण जाऊ तिथं नाथ मंदिरापाशी, तिथून गाडी तुम्हाला पुण्यात पाठवून देऊ असं ते म्हणले मला.
मग एकीकडे सोशल मीडियावर जे सांगतात की आदरणीय विलास बापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व धर्मी नागरिकांसाठी मोफत नेत्ररोग शिबिर आयोजित केलेलं आहे, मग हे पैसे कशासाठी घेतात याची चौकशी विलास बापू भुमरे हे करतील का, असं तुम्ही त्यांच्याकडे विनंती करणार आहेत का?
हो. हो, शिबिर. हो. हो, करणार करणार.
इंडिया न्यूज TV 24 करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती sambhajinagar.